एकतेचे दर्शन घडवीत एक हजार एक दाम्पत्यांच्या हस्ते पार पडला ऐतिहासिक प्रयागराज जलकुंभ महाआरती सोहळा. श्रद्धाळूंनी अनुभवला नंदुरबारच्या अध्यात्म क्षेत्रातील सुवर्णक्षण. एक हजार एक दाम्पत्यांच्या हस्ते प्रयागराज येथील महाकुंभ जलकलशाची महाआरती करण्याचा ऐतिहासिक सोहळा दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळनंतर रात्री सात वाजता नंदुरबार शहरातील पोलीस कवायत मैदानावर अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. नंदुरबार जिल्ह्याच्या अध्यात्म क्षेत्रातील सुवर्णपान म्हणावा अशा या भव्य सोहळ्यात त्रिवेणी संगमावरील पवित्र गंगाजलच्या एक लाख बाटल्यांचे वाटप करण्याचा सुद्धा याप्रसंगी शुभारंभ करण्यात आला. महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर कुमुदिनी गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रियाताई गावित, अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीषदादा चौधरी, त्यांच्या पत्नी तथा माजी नगरसेविका सौ अनिताताई चौधरी यांच्यासह एक हजार एक दाम्पत्यांच्या हस्ते अत्यंत भावपूर्ण कलश पूजन आणि महाआरती करण्यात आली. अनुगामी लोकराज्य महाअभियान अनुलोम आयोजित या भव्य सोहळ्यात विविध संप्रदायातील साधू संतांची उपस्थिती प्रमुख आकर्षण ठरले. हर हर महादेवाचा गजर करीत पुणेरी पथकाने सादर केलेल्या ढोल वाद्यांचे सर्वां हर हर महादेवाचा गजर करीत पुणेरी पथकाने सादर केलेल्या ढोलवाद्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. अनुलोम व भाजपा तसेच डॉक्टर विक्रांत मोरे परिवारातर्फे गंगाजल बाटल्यांचे घरोघरी जाऊन वाटप करण्यात येणार असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले. एकतेचे दर्शन घडवणारा सोहळा. यावेळी व्यासपीठावरून माजी आमदार शिरीष चौधरी यांनी अनुलोमच्या मार्गदर्शनात प्रयागराज येथील जलकलश पूजन कार्यक्रमाची रूपरेषा सांगताना नंदुरबारला प्रथम मान दिल्याने आभार व्यक्त केले. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले की आपल्या सर्व धर्मप्रथा रूढी या खऱ्या अर्थाने सेक्युलर आहेत, त्या सर्व प्रकारच्या लोकांना एकत्रित आणत असतात. जात आणि पंथ विसरून पासष्ट कोटी लोक संगमावरती स्नानाच्या निमित्त एकत्र आले, ही भारतीय संघटनात्मक शक्तीचा चमत्कार दर्शवणारी गोष्ट आहे. भारतीय लोक जातपात विसरून एकत्र येतात याचे हे मोठे उदाहरण म्हणता येईल. आपण नंदुरबार वासियांनी सुद्धा याचा आदर्श घेतला पाहिजे. जातपात विसरून यापुढेही सर्व जाती जमातींनी एकत्रित आले पाहिजे. आज नंदुरबारच्या या सोहळ्यामध्ये सर्व जाती पंथांचे लोक एकत्र आले आणि या कार्यक्रमाला एवढी मोठी उपस्थिती दिली, हे सुद्धा आपल्या नंदुरबारच्या एकतेचे लक्षण आहे. आजच्या निमित्त आपण प्रत्येकाने आपली ही सामाजिक एकता दीर्घकाळ टिकवून ठेवण्याच्या दृष्टीने एक संकल्प करूया, असेही आवाहन डॉक्टर विजयकुमार गावित यांनी याप्रसंगी केले. मुख्यमंत्र्यांनी संदेश पाठवीत केले कौतुक. आपल्या भाषणातून डॉक्टर विजयकुमार गावित यांनी जाहीरपणे सांगितले की नंदुरबार येथे अनुलोम आणि विविध हिंदू संघटनांच्या मदतीने आयोजित करण्यात आलेल्या महाकुंभ जलकलशाच्या महाआरती सोहळ्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कौतुक केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की नुकताच प्रयागराज येथे संपन्न झालेला महाकुंभ हा संस्कृती आणि सभ्यतेचे दर्शन घडविणारा सोहळा होता.
आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, जिजामाता शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर विक्रांत मोरे, ॲडव्होकेट राव मोरे, माजी आमदार शिरीष चौधरी यांनी अनुलोमच्या मदतीने नंदुरबारमध्ये आयोजित केलेला हा धार्मिक कार्यक्रम म्हणजे राष्ट्रीय एकात्मता आणि समरसतेचे उदाहरण आहे, या शब्दात उपक्रमाचे मुख्यमंत्र्यांनी कौतुक केले. या साधू संतांची लाभली उपस्थिती. व्यासपीठावर भागवताचार्य रवींद्र पाठक महाराज नंदुरबार, गणेश जोशी महाराज चौपाळे, चंद्रकांत रोडे महाराज भालेर, निताई पारदास महाराज कुकरमुंडा, दशरथ महाराज भादवड, गुमानसिंग महाराज सुकवेल, जानी महाराज नंदुरबार, कुलकर्णी महाराज नंदुरबार, दवे महाराज नंदुरबार, आरती दिदी दिलादास महाराज शेही, गिरीश महाराज लहान शहादा, संतोष महाराज जोगनीपाडा, कौशल्या माताजी धानोरा, गावजी महाराज रेवंता महाराज, माधव श्यामसुंदर नंदुरबार, भद्रसेन प्रभूजी नंदुरबार, सुदर्शनदास प्रभूजी नंदुरबार, ईश्वर महाराज नंदुरबार, विश्वदास महाराज देवलीपाडा, बलदेवजी महाराज नंदुरबार, योगिता दिदी नंदुरबार, देवेंद्र पांढरकर, शनी मंडळ या साधू महंतांची उपस्थिती होती. क्रिकेट सामना असूनही लाभला प्रचंड प्रतिसाद. भारत विरुद्ध न्यूझीलंड क्रिकेट सामना असल्यामुळे शहरातील रस्ते चक्क निर्मनुष्य बनले होते. तरीही जलकलश सोहळ्याला मात्र प्रचंड उपस्थिती दिसली. क्रिकेटवरती धर्मश्रद्धेने मात केल्याचे एका अर्थाने पाहायला मिळाले. प्रयागराज येथील महाकुंभ जलकलश मध्य प्रदेश येथून प्रथमच नंदुरबारमध्ये दाखल झाले. महाराष्ट्रात जलकलश आरतीचा पहिला मान नंदुरबार शहराला मिळाला. यामुळे या कार्यक्रमाबाबत शहरवासियांमध्ये प्रचंड उत्सुकता लागून होती. सायंकाळी सहा वाजेपासून भाविकांनी पोलीस कवायत मैदानावर हजेरी लावली. महाकलश आरतीला एक हजार एक दाम्पत्यांसाठी सर्वात पुढे बसण्याची व्यवस्था होती, तर स्वयंसेवक कार्यक्रमस्थळी त्रिवेणी संगमावरून आणलेल्या गंगाजल बाटल्यांचे वाटप करत होते. कार्यक्रमाला माजी मंत्री doctor Vijaykumar Gavit, doctor Kumudini Gavit, doctor Supriya Gavit, माजी आमदार शिरीष चौधरी, युवा नेते डॉक्टर विक्रांत मोरे, हेमलता शितोळे, अनुलोमचे स्वानंद ओक, प्रीतम निकम, अविनाश माळी आदी उपस्थित होते. ॲडव्होकेट प्रीतम निकम यांनी आभार मानले.
प्रयागराज येथील महाकुंभाचं महत्त्व काय आहे? हा महाकुंभ सर्वसाधारणपणे एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येतो. तसे आपल्याकडे चार ठिकाणी कुंभ होत असतात. काही वेळेला अर्ध कुंभ होतात, काही वेळेला पूर्ण कुंभ होतात, परंतु हा महाकुंभ आहे, एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येतात. या कुंभाचा पवित्र लाभ घ्यायला आपल्याला आतापर्यंत तरी एकदाच संधी मिळाली आहे. अजून दुसऱ्यांदा संधी मिळालेली अजूनही एकही माणूस असेल असं वाटत नाही. आणि म्हणून आम्ही विचार केला, एक आख्यायिका आहे की प्रयागराज येथे सर्वात जास्त महत्त्व काय आहे? त्या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे आणि त्या त्रिवेणी संगमामध्ये आंघोळ केल्यानंतर पुण्य लाभतं असं आख्यायिका आहे. तिथे केलेले जुन्या काही चुका असतील, काही पाप असतील, काही आपल्या हातून थोड्या मोठ्या लहान मोठ्या चुका त्या ठिकाणी स्नान केल्यानंतर त्या चुका माफ केल्या जातात असंही सांगतात. आणि म्हणून त्या ठिकाणी येणारा प्रत्येक माणूस कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे हा भेदभाव नसतो. जगातील सर्वात मोठा पवित्र महोत्सव हा प्रयागला महाकुंभ म्हणून होतो. या ठिकाणी आपण बघितलं असेल, जवळजवळ पासष्ट कोटी लोकांनी त्या ठिकाणी स्नान केलं. त्याच्यामध्ये कुठल्या धर्माचे होते, कुठल्या जातीचे होते, कुठल्या पंथाचे होते हे कोणी कधी बघितलं नाही. सर्वांना सामाजिक दृष्ट्या एकत्र येण्याचा तो मोठा सोहळा होता. प्रत्येकाची संस्कृती जाणून घ्यायची, एकमेकाला वाटाघाटी करायचा तो एक सण होता. आणि हा सण जगातला सर्वात मोठा पवित्र सण होता आणि म्हणून त्याला महत्व आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साधू संत येतात आणि आल्यानंतर आपल्याला वचन प्रवचन त्या ठिकाणी ऐकायला मिळतं, आपल्याला मार्गदर्शन मिळतं. त्या ठिकाणी पर्यटक म्हणून लोक येतात. हे एक ठिकाण असं आहे त्या ठिकाणी सर्व एकत्र होत असताना पर्यटनाचाही स्वाद ते घेतात. आध्यात्मिक ते धडे आपल्याला त्या ठिकाणी दिले जातात. हा आध्यात्मिक महोत्सव सर्वात मोठा जगातला आहे. आमंत्रित केलं होतं पण त्यांचे कार्यक्रम दुसरीकडे होते. आज मंत्रिमंडळाची महत्वाची बैठक असल्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाही, पण त्यांनी आपल्याला शुभ संदेश पाठवला आहे. एक चांगलं उत्तर काम अनुलोम आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून होत आहे, त्याला त्यांनी शुभ संदेश दिला आहे. थोड्या वेळाने त्यांचा शुभ संदेश आपल्याला या ठिकाणी ऐकवला जाईल आणि त्यामुळे सरकार मागे आहे, आपल्या जनता मागे आहे, त्यामुळे कुठलीही अडचण येणार नाही याची ग्वाही आम्हाला मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. आणि त्यामुळे आपण आलेल्या सर्व श्रद्धाळूंचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि हे स्वागत करत असताना आपल्या सर्वांचं पापक्षालन होईल असे विश्वास व्यक्त करतो आणि साधू संतांच्या या सर्वातून आपल्याला आध्यात्मिक ज्ञान मिळेल आणि आपण चांगल्या मार्गाला लागाल आणि आपलं आयुष्य चांगलं जाईल याच्यासाठी आपल्याला शुभेच्छा देतो.
हर हर महादेव.
नुकताच प्रयागराज येथे महाकुंभ पार पडला. आपल्या संस्कृती, सभ्यतेचे आणि परंपरेचे हे सर्वोच्च एकत्रीकरण होते. देशातील पासष्ट कोटी हिंदू एका ठिकाणी येतात आणि त्रिवेणी संगमावर स्नान करतात, हे जगाला कोड्यात टाकणारे आहे. अनुगामी लोकराज्य महाअभियान अर्थात अनुलोम तसेच नंदनगरीतील अन्य समविचारी संस्था व संघटना, आमदार डॉक्टर विजयराव गावित, शिरीष चौधरी, रवींद्र चौधरी, विक्रांत मोरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी महाकुंभमधून त्रिवेणी संगमाचे तीर्थ कलशात भरून आणले, सोबत तापी आणि नर्मदेचे जलसुद्धा आणले आणि ज्यांना महाकुंभात जाता आले नाही त्यांच्यासाठी जलपूजनाची संधी नंदुरबारमध्ये उपलब्ध करून दिली. त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. पवित्र पंचनद्याचे जल आपल्याला राष्ट्रीय एकात्मतेचा आणि सामाजिक समरसतेचा संदेश देतात. रूढ अर्थाने तीर्थ कलश पूजन हा धार्मिक कार्यक्रम असला तरी सुद्धा यातला खरा भाव हा सामाजिक आहे, समरसतेचा आहे. या नंदुरबार महाकुंभ तीर्थ कलश पूजन सोहळ्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि अनुलोम संस्थेला भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.